रामकृष्ण हरी, नर्मदे हर. चालत चालत मोर टक्क्यावरून आपण ज्यावेळेस प्रवास करत करत निघालो होतो त्यावेळेस कटारा या ठिकाणी आपल्याला एक वृद्ध गृहस्थ आणि त्यांच्या धर्मपत्नी भेटल्या. तर त्यांच्याशी थोडी चालता चालता चर्चा केली की परिक्रमा माणसाने आयुष्यात कधी उचलली पाहिजे, कारण मी आत्ताच्या या वयामध्ये 40 पार केलेली आहे आणि परिक्रमेला जायचा विषय ज्यावेळेस घरी सांगितला तर त्यावेळेस मला त्यांनी सांगितलं की परिक्रमा उचलण्याची योग्य वेळ आता ही नाही आहे, अजून खूप वेळ जाणं बाकी आहे, खूप कर्तव्य बाकी आहेत वगैरे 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 भरपूर गोष्टी सांगितल्या. पण हे बाबाजी आहेत आणि या माताजी आहेत, यांचं मत काय हे आपण जाणून घेऊयात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. नर्मदे हर.
नर्मदे हर।
माताजी, लोगों ने परिक्रमा कब उचलनी चाहिए?
नर्मदे हर।
जब जवानी हो तब उचलनी चाहिए क्या बुढ़ापे में?
जवानी में।
जवानी में उचलनी चाहिए, है ना? क्या होता है बुढ़ापे में?
सब दुख रहा।
पैर साथ नहीं देते, कुछ साथ नहीं देते. आपका पूरा सामान कहाँ पे है?
कमा। वो दादा ने रख के ले गए।
आपके पति है?
हाँ, पति है।
उनके पास पूरा सामान दे दिया है.
हाँ, सब पूरा सामान, मेरा भी झोला रखा है। ये कमर दुखने लगी तो कहे कि मैं रख लूंगा, तू ऐसी चल।
हाँ. नर्मदे हर.
नर्मदे हर। हमारा पति भी है, तो हमारा बाबा कहे कि मैं सब रख लूंगा, तू ऐसी चल।
रामकृष्ण हरी.
आप क्या करें?
रामकृष्ण हरी, नर्मदे हर. बाबा जी, सब लोगों ने परिक्रमा कब उचलनी चाहिए?
हाँ,
जवानी में उचलनी चाहिए क्या बुढ़ापे में?
सबसे तो बीच में, मतलब
जवानी में।
बीच में ही, हाँ.
हाँ, बुढ़ापे भी नहीं कहीं काम की नहीं और जवानी भी नहीं कुछ काम की।
हाँ
हाँ, तो परिक्रमा करना तो बीच में करना, जवानी का रोष नहीं करना कि हम परिक्रमा कर रहे हैं।
हाँ.
बुढ़ापे में चला ही नहीं जा रहा। अब हम अभी 3 किलोमीटर आ रहे हैं सुबह से, खेड़ी घाट से यहाँ तक अभी आए, लगभग बज गया होगा 2 के आसपास, और 2:30 भी बज गए हो ताजिब में।
हाँ, बराबर है.
हाँ हाँ
ठीक है बाबा जी, आपको शुभकामनाएं परिक्रमा के लिए. धीरे धीरे करो, 3 साल लगेगा तो भी चलेगा, कोई टेंशन नहीं.
नहीं नहीं, वो देखो वो मैया जैसी चलाएगी वैसी।
हाँ हाँ
खैर ये डोकरी से सपा नहीं चलाई जाता, 2 झोला मैं रहता हूँ, ये सब सामान ये खाली खाली चलती, तो देखता हूँ कहाँ तक मैया ले जा रही, नहीं तो फिर गाड़ी है।
हाँ हाँ हाँ. जीवन साथी है आपकी? जीवन साथी है आपके?
हाँ हाँ, देवी है ये, हमारे घर के लोग हैं, पत्नी ये।
देवी है, हाँ.
आप कौन सा जिला भगवान?
मैं महाराष्ट्र से, पुणे जिला से.
अच्छा अच्छा, पुणे, ठीक।
पुणे से, हाँ. नर्मदे हर दादाजी.
नर्मदे हर, नर्मदे हर।
रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
हाँ हाँ, नर्मदे हर।
यांच्या मताप्रमाणे तर बघा, परिक्रमा ना तरुणपणी उचलली पाहिजे ना म्हातारपणी उचलली पाहिजे. परिक्रमा तुम्हाला उचलण्याची योग्य वेळ जी आहे ती तरुणपण आणि म्हातारपण याच्यामधली अवस्था आहे. म्हणजे 40, 45, 50, 55पर्यंत. त्याच्यानंतर काय, आजकाल त्या लेवलपर्यंत सुद्धा कोणी पोचत नाही. गुडघेदुखी, कंबरदुखी, बऱ्याचशा गोष्टी चालू होतात. त्याच्यामुळे परिक्रमा उचलणं किंवा कुठलीही आध्यात्मिक वारी करणं थोडंसं अवघड जातं. सवय असेल तर ती गोष्ट वेगळी आहे, पण सवय नसेल तर या सगळ्या गोष्टी थोड्याशा अवघड जातात. त्यामुळे बघा, विचार करा, निर्णय घ्या. कोणत्याही आध्यात्मिक वारीला जायचं असेल तर जोपर्यंत शरीराची साथ आहे तोपर्यंतच निर्णय घ्या. शरीराने साथ देणं सोडलं तर हा आनंद तुम्हाला अनुभवता येणार नाही. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. कसं आहे, वेळ आहे तोपर्यंतच या गोष्टी करा.
तो यहाँ उतरते थे।
कारण म्हातारपणामध्ये जर तुम्ही या अध्यात्माच्या मागे लागले किंवा देवधर्माच्या मागे लागले तर कसं आहे, जीवातच ताकद राहत नाही तर शिवाची भेट आपली कशी व्हायची? आपण शिवाची भेट घेण्यासाठी कैलास पर्वत चढण्याची ताकद तरी या देहामध्ये असली पाहिजे, तरच आपण आध्यात्मिक वारीसाठी जाऊ शकतो.